नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता महासंगम चालू आहे. तर इथे आता पार्टीमध्ये सर्वांच्या समोर काव्या आणि जीवाचे फोटो आलेले असतात. ते फोटोज बघता क्षणी नंदिनीच्या पायाखालची जमीनच हलते. ती आहे त्या स्थितीमध्ये उठून उभी राहते. तर काव्या स्टेजवरून तिच्याकडे येते आणि तिच्यापुढे हात जोडते, म्हणते, नंदिनी ताई मला माफ कर. नंदिनी म्हणते, अगं कोणत्या तोंडाने तुला माफ करू? तू याआधी मला हे सत्य का नाही सांगितलं? काव्या, तू माझ्यापासून एवढं मोठं सत्य का लपवलं? आता काव्या हात जोडते, नंदिनी तेच हात पकडून ती स्वतःचं तोंड झोडून घेते. तोंड झोडत असताना अचानक तिला तिच्या हातावरची मेहंदी दिसते. त्या मेहंदीमध्ये जीवा आणि नंदिनी असं नाव लिहिलेलं असतं. ती लगेच ते नाव पुसून टाकण्याचा खूप प्रयत्न करते. ती वेडीपिसी झालेली असते. काय करावं काय नाही तिला कळत नसतं. जीवा तिला नंदिनी शांत हो म्हणतो, पण ती जीवालाच सुद्धा ऐकत नाही आणि त्याला म्हणते, तुम्ही माझी खूप मोठी फसवणूक केलेली आहे, तुम्ही माझ्या नजरेच्या समोरून पहिले चालते व्हा. मालिनी म्हणते, नंदिनी थोडी शांत हो, ही परिस्थिती आपल्याला शांततेत हँडल करावी लागेल. तर तेवढ्यातच पार्थना चक्कर आल्यासारखं खाली पडायला होतो. तर काव्या पळत जाते आणि त्याला सावरण्याचा प्रयत्न करते. त्याचा हात धरते, म्हणते, तुम्ही तुम्हाला सावरा पार्थ. तर पार्थ लगेच तिचा हात झिटकारतो आणि म्हणतो, मला हात लावण्याचा तुम्ही हक्क कधीच गमावून बसला आहेत. काव्या, मी तुमच्यावरती एवढं प्रेम केलं, पण तुम्ही एका शब्दाने सुद्धा तुमचा भूतकाळ मला सांगितलं नाही. तुम्ही माझी खूप मोठी फसवणूक केली, ही अपेक्षा मला तुमच्याकडून नव्हती. आता काव्याचा हा बोक्या पूर्णपणे तिच्यावरती रागवलेला असतो आणि खूपच रागाने लालगुंद झालेला असतो. काव्या अनेक प्रकारे त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण पार्थ काही तिचं ऐकून घेत नसतो. पण हे सर्व बघत असताना इकडे वसुधा आणि रम्याला मात्र खूप आनंद होत असतो. पार्थ म्हणतो, मी जे काल तुम्हाला मंगळसूत्र दिलं होतं ना, ते मंगळसूत्र तुम्ही का घातलं? जर तुम्हाला हे लग्नच मान्य नव्हतं तर तुम्ही हे सर्व कशासाठी केलं? तर लगेच काव्या म्हणते, तो माझा भूतकाळ होता आणि तुम्ही माझा पास्ट आहात. पार्थ काव्याला म्हणतो, जर तुमचं माझ्यावरती प्रेमच नव्हतं तर तुम्ही हे मंगळसूत्र घातलंच कशाला? तुम्ही मला खोट्या आशेला कशाला लावलं? तर काव्यामध्ये तसं नाही आहे पार्थ, मी माझा भूतकाळ विसरले आहे. आता फक्त माझ्या मनामध्ये तुम्ही आहात. मी जीवावरती लग्नाआधी प्रेम करत होते, पण आता आमच्या दोघांमध्ये तसं काही नाही आहे. आणि जीवासुद्धा नंदिनीताईंवरती मनापासून प्रेम करतो आणि तो तिला सांगणारसुद्धा होता. तर पण इथे पार्थ काही ऐकून घेत नाही. ह्याचाच फायदा घेऊन लगेच रम्या तिथे येते आणि रम्या लगेच काव्याला म्हणते, तू शांत बस आणि ते मंगळसूत्र काढून पहिलं पार्थला दे, ते मंगळसूत्र घालण्याचा तुला अजिबात अधिकार नाही आहे. आणि ती तिच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढायला जाते. पण मालिनी मध्ये येते आणि तिला म्हणते, घरातील मोठे माणसं अजून जिवंत आहे, तू मध्ये बोलू नकोस. आणि असं म्हणून ती रम्याला साईडला करते. वसुधा तिला म्हणते, रम्या तू शांत हो, व्हायचं ते होऊ दे, आज चांगलाच ह्यांचा सर्वांसमोर पानउतारा होणार आहे. आता विक्रम कसं बसं पार्थला शांत करतो. तर जीवा इथे आता नंदिनीपुढे हात जोडून उभा असतो आणि तिला म्हणत असतो की मला माफ कर. पण नंदिनी जीवाला म्हणते, मी तुम्हाला माफ करण्याच्या सुद्धा मनस्थितीत नाही आहे. तुम्ही तो हक्क गमावला आहे. मी तुमच्यावरती दुसऱ्यांदा भरोसा ठेवला, पण तुम्ही माझा विश्वासघात केला. तुम्ही मला का नाही खरं सांगितलं की तुमची पहिली जी काही गर्लफ्रेंड होती ती काव्या होते? जर तुम्ही मला हे आधीच हे सर्व सांगितलं असतं तर आपण ह्यातून नक्की मार्ग काढला असता, पण आता काहीही होऊ शकत नाही आहे. तर पार्थ लगेच आता शिड्या चढत वरती जातो आणि काव्याची बॅग भरून जिना उतरून खाली येतो. तर हे बघितल्यावरती रम्याला खूप आनंद होतो. रम्याला वाटतं आता फायनली काव्या ह्या घरातून बाहेर जाणार. पण पार्थने ती बॅग आणल्यामुळे मालिनी आणि विक्रममध्ये जातात आणि पार्थला अडवतात. म्हणतात वेड्यापणा करू नको, काय आहे ना ते आपण बसून सॉल्व करूया, पण तू आता काहीही करणार नाही, तुला माझी शपथ आहे. मालिनी त्याला खूप समजवते तेव्हा पार्थ कुठेतरी थोडासा शांत होतो आणि आपल्या रूममध्ये निघून जातो. काव्याही त्याच्या पाठीमागे जाण्याचा प्रयत्न करते, पण वसुधा लगेच तिला अडवते आणि म्हणते अजिबात पार्थच्या रूममध्ये तू जायचं नाही, त्याला थोड्या वेळ एकट्याला सोड, जे तुला गुण उधळायचे होते ना उधळले. आणि त्यानंतर वसुधा काव्या आणि तिच्या वडिलांचा खूप सारा पानउतारा करते. बिचारे काव्याचे वडील काही बोलत नाही, सर्व काही शांत ऐकून घेत असतात, कारण लेकीच्या पोटापुरती ते काहीच बोलत नाही. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.